Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून दरवर्षी धारातीर्थ मोहिमेचं आयोजन केलं जातं. गुरुवर्य संभाजी भिडे यांच्या आदेशानं शिवछत्रपतींच्या नावाचा जयघोष करत लाखो धारकरी या मोहिमेमध्ये सहभागी होतात. यावर्षी लोहगड ते भिवगड अशा मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यानिमित्तानं गुरुवर्य संभाजी भिडे हे कर्जतमध्ये दाखल झाले. आमदार महेंद्र थोरवे यांनी त्यांचं स्वागत करत मोहिमेमध्ये सहभाग घेतला. कर्जतमध्ये उभ्या राहिलेल्या ऐतिहासिक वास्तूंचं आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नांचं गुरुवर्य संभाजी भिडे यांनी तोंड भरून कौतुक केलं. राष्ट्रनिर्मितीसाठी आणि तरुण घडवण्यासाठी धार्मिक आणि ऐतिहासिक विचारांची देशाला गरज असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. छत्रपती संभाजी महाराज स्मारकापुढे नतमस्तक होऊन शहरामध्ये शिवप्रेरित विचारांची प्रेरणा रुजवण्यासाठी असलेले प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद असल्याचे उद्गार गुरुवर्य संभाजी भिडे यांनी व्यक्त केले. आमदार महेंद्र थोरवे यांनी धारातीर्थ मोहिमेत सहभाग घेऊन भगवा ध्वज हातात घेऊन धारकऱ्यांसोबत संवाद साधला. छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणादायी विचार सोबत घेऊन एकवटलेले धारकरी कर्जतमध्ये येणं हे आमचं भाग्य आहे, अशी भावना व्यक्त करत लाखो धारकऱ्यांसाठी बनणाऱ्या जेवणाच्या नियोजनाची आमदार महेंद्र थोरवे यांनी पाहणी केली. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.